चुलते. ती सुनील जाधव या की सुनील जाधव. Sunil Jadhav second call. Sunil एवढा वेळ घेत नाही कधी, का आज करायला? विठ्ठल स्वर्गीय विठ्ठल राघू मुळे यांच्या स्मरणार्थ चंद्रकांत मुळे, चंद्रकांत विठ्ठल मुळे 5000 रुपयाचं बक्षीस.
पण आमचा पैलवान एकदाच गेला.
मग आता काय करतो, मस्त पाच वेळा गेला, पण सांगितल्यावर हे
त्याला मी काय पाहिजे होतं पाहिजे. दोन तिथं फिरून त्याला टक्कर
चडी चडी म्हणा, चडी काय चडी काय
लक्ष्मण पाटील विरुद्ध पैलवान विश्वचरण सोलनकर. एक अतिशय तगडी आणि चांगली कुस्ती, प्रेक्षकाला आवडणारी कुस्ती लागलेली आहे रामलिंग केसरीसाठी भुईंजेमध्ये, बार्शी तालुक्यामध्ये. चंद्रकांत मुळे यांच्यातर्फे 5000 रुपये. कुस्ती लागते बार्शी तालुका मर्यादित सुनील जाधव हातवरती, मालेगावचा पैलवान, राजाभाऊ जाधवांचा चिरंजीव आणि परांड्याला प्रॅक्टिस करतो. नवनाथ जगताप पाचा पट्टा, समोर अविनाश वडकिले, अनुभव सिद्ध मल्ल. अशी किती शेकी करण्याची किमया मनगटामध्ये असणारा सुनील अनुभवाला जास्त असणाऱ्या अविनाश बरोबर लढायला लागलेला आहे. कुस्तीमध्ये कोण अजिंक्य कायम नसतो, काय कायम कोण पराजित नसतो.
तिकडं कमी कालावधीमध्ये प्रगती साधलेला लक्ष्मण पाटील अनेक मैदानाला त्याच्या कुस्त्या घेण्यासाठी अनेक गावचे आयोजक आसुसलेले असतात. चालू सीझनला तर लक्ष्मण पाटलाच्या कुस्त्या अनेक ठिकाणी. उद्या त्याची कुस्ती मंगळवेढा तालुक्यात नंदेश्वरला. आणि विश्वचरण सोलंकर महाराष्ट्राला ओळख निर्माण झालेली आहे. कालीचरण आणि विश्वचरण, त्यांच्या आत्याचा मुलगा संदीप काळे महाराष्ट्राला परिचित आहे. हिम्मतभाऊ सोलंकर आणि झुंजार सोलंकर ही भावांना गाजली 1995च्या कालखंडात, 85 ते 95. शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमटी. स्वर्गीय झुंजार सोलंकरांचं निधन झालं 4 वर्षापूर्वी. मुलं पोरकी होतात की काय असं वाटायला लागलं, पण त्यांनी कोल्हापूरच्या गंगावेसमध्ये गेले, हेमंत सोलंकरांनी साथ दिली आणि पोरं नावारूपाला परत आली. आज त्यांच्या नावाला क्रेज प्राप्त झालेली आहे. नाना सोलंकर त्यांचे चुलत बंधू इथं हजर आहेत. त्यांचंही रामलिंग यात्रा कमिटी, कुस्ती कमिटी स्वागत करते. नरसी यादवाची आठवण येते या विश्वचरणला बघितल्यानंतर. कष्ट करताना या लक्ष्मण पाटलाला आणि विश्वचरणला ठाम म्हणावं लागतंय. एवढं त्या मनगटात त्यांनी बळ निर्माण केलेलं आहे. टाक्याची घाव सोसल्याशिवाय देवपद मिळत नाही आणि स्वतः मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही. अशी ही कुस्ती आहे. कुस्ती काय सोपी नाही. एक जणाच्या खुराकाचा खर्च भागवायचा म्हणलं तर 10 जणाला घरामध्ये थोडासा पोटाला विश्रांती द्यावी लागेल. थोडासा आहार त्या पैलवानपेक्षा कमी असावा लागेल. घरानं संपूर्ण अख्ख्या जर परिस्थिती नसेल, गरिबाची पोरं महाराष्ट्रात 80% शेळ्या, मेंढ्या, जरशा गाई, म्हशी, गवळा अशा सांभाळून किंवा मोलमजुरी करणारी माणसं घरामध्ये कुस्तीचा छंद जोपासतात. कोणत्या उद्योगपतीचा मुलगा पैलवान नाही. त्या अनंत अंबानीचं लग्न झालं मुकेश अंबानीच्या पोराचं, त्याचं वजन आहे 155 किलो. त्याच्या लग्नाला खर्च आला 5,000 कोटी रुपये आणि त्याला आहेर आलाय 13,000 कोटी रुपये. त्याच्या लग्नामध्ये एक झाडू मारणारा, बिगारी काम करणारा माणूस करोडपती झालाय, अब्जावधी रुपयाचा मालक झालाय. नुसतं लग्नातलं हिरण सोनं पडलेलं विचून भाऊ तो म्हणतोय अजून एकदा ही जी रिसेप्शन पार्टी घ्या, मी रिसेप्शन पार्टीचं आयोजन करतो. म्हणजे किती श्रीमंत झालाय तो.
हा हनीमूनसाठी पॅरिस ऑलिम्पिकला गेलाय. एका दिवसाचा खर्च 25 लाख आहे त्या अनंत अंबानीचा, राधिका मर्चंटचा. सगळं परिवार तिथं ऑलिम्पिकच्या पॅरिसमध्ये होतं. मग बघा कुठं आहे तिकडे खर्च आणि तिकडे कुठं आहे. त्यांनी जर 1.5 लाखाचा कप आहे चहा प्यायला, लाख रुपयाची चप्पल आहे आणि नीता अंबानी घालते.
आता पॉइंट वर लावताना डायरेक्ट चड्डी धरून पॉइंट वर लावायचा हा कुस्त्या दोन्ही बी. आता बिगर चड्डीचा पॉईंट नाही, डायरेक्ट चड्डी धरून पॉईंट, कारण बिगर चड्डीचा धरताच येत नाही आता.
एक राजा माणूस होऊन गेला महाराष्ट्रामध्ये,
परत कुठल्या पैलवानाला हुज्जत घालायचं नाही, डायरेक्ट चड्डी धरून वर.
छत्रपती शाहू महाराज. त्यानंतर कोल्हापूरमध्ये दुसरा एक राजा माणूस होऊन गेला, राजे विक्रमसिंह घारगे. महाराष्ट्रातल्या दिग्गज पैलवानाला आधार देणारा माणूस राजे विक्रमसिंह घारगे. 35 पैलवान दत्तक घेतले होते, त्यामध्ये असलम काजी पैलवान या सोलापूर जिल्ह्याचे दत्तक पैलवान होते. सचिन कोंड, नितीन कोंड. पंढरीनाथांना पठारे म्हणून नाव आहे पुण्यामध्ये, ज्यांना महाराष्ट्रानं शिवछत्रपती पुरस्कार दिला. अनेक महाराष्ट्रातल्या गोरगरिबांच्या मुलाला दत्तक घेतलं पंढरीनाथ अण्णा पठारे. ही अशी माणसं स्मरणात का राहतात? गरीबाला मदत केलेली माणसं स्मरणात राहतात, कधी गरीबाला त्याची जाण असते. ज्याच्याकडे धन आहे त्याला दान देऊन काय फायदा हो? ज्याला भूक लागली त्याला जेवण घालायचं असते. अगोदर पोट भरून ढेकर दिले आणि त्याला तुम्ही म्हणताय चला जेवण वाढतो तुम्हाला, पाचशे पकवान तयार केले, काय त्याला भूक लागायची? पैलवान अविनाश आणि सुनील, प्रॅक्टिस वरती आत्मविश्वास असावा. लक्ष्मण पाटील आणि विश्वचरण, प्रॅक्टिस वरती विश्वास नसेल तर जगाच्या रणांगणात उतरायच्या अगोदर तुम्ही हरलेला असाल. Practice maximum perfect. प्रॅक्टिसनं माणूस परिपूर्ण बनतो. जोसेफ नावाचा कुबा देशाचा पैलवान ग्रीको मध्ये 2008 बीजिंग ऑलिम्पिक, 2012 लंडन ऑलिम्पिक, 2016 रिओ ऑलिम्पिक आणि 2020 टोकियो ऑलिम्पिक, 2024 पॅरिस ऑलिम्पिक, 5 ऑलिम्पिकचं पदक जिंकलं एका क्युबासारख्या बेटावरनं. जिच्या हाती पाण्याची दोरी ती जगाचा उद्धार करी. कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरेक वाटी देवा. पुत्र व्हावा हिस्सा गुंडा, त्याचा त्रिलोकी झेंडा. नुसत्या जर्शी घ्यायच्या आणि पिशा करायच्या.
हेची दाद देगा देवा तुझा विसर नवा. मोबाईल घ्यायचा, रात्रीच्या 2-2 वाजता लागायचं. मी हार्दिक पांड्याचा फॅन आहे आणि मी रोहित शर्माचा फॅन आहे. हार्दिक पांड्या कॅप्टन झाला मुंबई इंडियन्सचा, रोहित शर्माला लय पळून त्याला बघतोच आणि तुमची त्याची ओळखच होत नाही. भारताचा वर्ल्ड कप मिळवून दिला हार्दिक पांड्याच्या दोघांची दुश्मनी मिटली, दुश्मनीच नव्हती. रात्रभर लागायचं मोबाईल वरती आणि जंगली रमी पे आओ ना महाराज. लाडू खाता का? लाडू लाडू खाईपर्यंत तुम्हाला जंगली रमीचे पैसे येतात. ती स्त्री सांगते आणि भारतरत्न सचिन तेंडुलकर त्याची जाहिरात करतात. माझी आई ही माझी आई आहे, ही कुस्ती माझी आई आहे. कपाळावरून कुंकू लिहिलेली, नऊवारी साडी नेसलेली आणि पायामध्ये जोडवी, हातामध्ये हिरव्या बांगड्या घातलेली ही माझी आई आहे. मांडीच्या जवळ घातलेली ती टायटी घातलेली ती इंग्लंडची आई आहे क्रिकेट. माझी गोळी कडू आहे, रोखठोक बोलतोय, गुण नक्की येतोय. डॉक्टर गोळी कडू देतो पण गुण नक्की येतो. पालकाचं जीवनामध्ये योगदान आहे. ह्या सर्व गोष्टीची काळजी पालकाने घेतली पाहिजे. आपला मुलगा कुठं जातोय, कुठं उठतोय, कुठं बसतोय, काय खातोय, काय पितोय. आकाशातला पाण्याचा थेंब जर गटारीत पडला, पाय धुतण्यायोग्य पाणी राहत नाही. तोच पाण्याचा थेंब जर तव्यात पडला, काही सेकंदात पाणी भस्म होत. तोच पाण्याचा थेंब केळीच्या पानावर पडला, सकाळच्या पाणी पाणी सूर्यबिंब चमकायला लागला, मोत्यासारखं दिसतंय. आणि तोच पाण्याचा थेंब जर शिंपल्यात पडला तर प्रत्यक्षात मोती बनतो. उदबत्तीच्या बाजारात गेला की सुगंध येणार, मिरच्याच्या बाजारात गेला की शिंका येणार. सोनाराच्या दुकानात जावा, सोनाराच्या दुकानाचा कचरा सुद्धा महाग जातो. संगतीचा परिणाम पडतो त्या. भाऊ कोळी वस्ताद, तुम्ही फार चांगल्या कुस्तीचा एका निर्णय घेतलेला आहे. प्रत्येकाने तुम्ही हुजत घालू नका. आता कोण हारले का? विश्वचरण एक मिनिट थांबा. लक्ष्मण, आता तुमच्या दोघांतलं कोण हारले का? कोणाला हरवले का? भाऊ कोळी हरवले का? तुमच्या दोघांना आत्मविश्वास पाहिजे. भाऊ कोळी करतील हो काय नाही, हमको मंजूर आहे. असं करायचं नाही. त्यांनी जे सांगतील ते मंजूर करायचं. तुम्हाला माझी विनंती आहे, काहीच बोलायचं नाही. काय तुमचा निर्णय? आतापर्यंत ज्या कुस्ती झाल्या त्या पद्धतीने लढा. पॉईंटवर कुस्ती सुरू झाली. चड्डी पकडून तुम्हाला बाहेर ढकलत नेलं तरी सुद्धा पॉईंट द्यायचा. टाळ्या करा.
शिवाय करायचं.
मध्ये.
हा मग एक पॉईंट पण.
पॉइंट की.
आता कुस्ती गुणवाची लागलेली आहे. कुणी पॉईंट घेऊया, समान संधी. होय, होय, होय.
पॉइंट आहे, पॉइंट आहे.
कुस्ती संपली, काहीतरी निर्णय घेताय.
बराबर आहे पंच. एक गेला.
संपलेल्या कुस्तीमध्ये विश्वचरण सोलंकर गंगावेस तालीम कोल्हापूर टिमोनी टाकली. स्वर्गीय धुंडा सोलंकरांचा.